नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दिव्यांगांना अंत्योदय योजनेचे राशन कार्ड द्या अन्यथा आंदोलन, विकासगंगा दिव्यांग तालुकास्तरीय संघटनेची मागणी. शासन निर्णयाप्रमाणे तालुक्यातील दिव्यांगांना अंत्योदय योजनेअंतर्गत राशन कार्ड देऊन योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी गेल्या वर्षभरापासून निवेदनाद्वारे केले. मात्र Lakhandur तहसील कार्यालयातील संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे अद्यापही मागणी पूर्ण न झाल्याने अनेक दिव्यांग सदर योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. त्यामुळे येत्या आठवडाभरात राशन कार्ड बनवून लाभ न दिल्यास आंदोलन करू असा इशारा विकासगंगा दिव्यांग तालुकास्तरीय संघटनेच्या वतीने देण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सचिन सुधाकर चुन्ने, सदाशिव खेत्रे, वंदना बगमारे, कुशन गणवीर, केशव गंगाराम दिवटे, प्रमोद मातेरे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मागील एक वर्षापासून आम्ही तहसील कार्यालयामध्ये दिव्यांग व्यक्तींना अंत्योदय कार्ड समाविष्ट करावे यासाठी मागणी करत आहोत, परंतु मागील एक वर्षापासून काही आमच्या अटी न मान्य क- केल्या आणि आज आम्ही तहसील ऑफिसमध्ये परस्पर जाऊन भेटलो. त्यांनी सांगितलं की येत्या सात दिवसामध्ये म्हणजे जवळपास सात तारखेला आम्ही तुमचे काम पूर्ण करू, न केल्यास आम्ही दहा तारखेला उपोषणाला बसत आहोत, असा आम्ही शासनाला इशारा दिला आहे.